गोकुळच्या इतिहासामध्ये सगळ्यात मला वाटतं पहिल्यांदा एवढी मोठी रक्कम कट करण्यात आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
गोकुळच्या इतिहासामध्ये सगळ्यात मला वाटतं पहिल्यांदा एवढी मोठी रक्कम कट करण्यात आलेली आहे. आणि ढोबळे साहेब, तुम्हाला माहिती असायला पाहिजे की गेले तीस वर्ष आपण अजिबात डिबेंचरची एकही रक्कम घेतली नाही. त्या पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही त्या दिवशी एम डीच्याकडे गेलो होतो. आम्हाला एम डीच्याकडे बोलवतो, आम्हाला तीन दिवसाचा कालावधी लागतो. मला ते रामकृष्ण पाटलांनी सांगितलं तीन, कारण शेतकऱ्याला काय झालंय कळत नाहीये. चाळीस टक्के रक्कम कपात तुम्ही न सांगता केली असं म्हणताय. तुम्ही प्रत्येक तालुका संपर्क दौऱ्याच्या वेळेस का सांगितलं नाही की तुम्ही चाळीस टक्के डिबेंचरची रक्कम कपात करणार आहे म्हणून? डायरेक्ट तुम्ही सर्वसाधारण सभेला मांडता, तिथे आम्हाला विरोध नोंदवायचा असला तर आमच्याकडे माईक दिला जात नाही, आम्हाला विरोध नोंदवला जात नाही, तुमचं प्रोसिडिंग आम्हाला दाखवलं जात नाही. तुमच्या प्रोसिडिंगमध्ये हा ठराव एकमताने मंजूर झाला का बहुमताने मंजूर झाला हे सुद्धा लोकांना माहिती नाही. त्यामुळे लोकांना तिथे विरोध करायचा असला तरी तुम्ही करून देत नाही. तुम्ही प्रत्येक जण एक एक तालुक्याचं नेतृत्व करता. तुमच्या तुमच्या तालुक्यातले संस्था प्रतिनिधी सुद्धा नाराज आहेत, तरी सुद्धा कुठल्याही संचालकाकडनं याची दखल घेतली गेलेली नाहीये. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही तुमच्या विरोधात आहे असं समजू नका. आम्ही याच्यावरती तोडगा काढायला आलेलो आहोत. किमान आमचं म्हणणं आहे की डिबेंचरची रक्कम आता आम्हाला टेक्निकली लगेच एमडीनी संध्याकाळी पत्रक काढलं, त्या दिवशी आमच्या तोंडासमोर काय बोलले नाही, पण पत्रकातून एमडी खूप काही बोलतात. आता ते कसं जमतं त्यांना माहीत नाही, पण तोंडी तरी उत्तरं देता येत नाही. पत्रकारांना पत्रक जेव्हा काढलं जातं प्रेस नोट, तेव्हा त्यात बरेच टेक्निकल गोष्टी सांगितल्या जातात. टेक्निकल गोष्टीमध्ये डिबेंचरची रक्कम तुम्ही पुढच्या सर्वसाधारण सभेला ठेवल्याशिवाय तुम्ही त्याच्यात काही बॅलन्स शीटमध्ये अदलाबदल करू शकत नाही असं सांगितलं. तर माझ्या संस्था संस्था प्रतिनिधींची एवढी मागणी आहे की जर तुम्ही डिबेंचरची रक्कम आम्हाला परत कर, जी आम्हाला शंभर टक्के परत पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे की तुमच्याकडे आता एकशे चव्वेचाळीस कोटीची डिबेंचरची रक्कम जमा आहे, त्यामुळे तुम्हाला आता इथून पुढे डिबेंचरची रक्कम कायमची बंद केली तरी चालणार आहे गोकुळला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.